इचलकरंजीत आता पोलीस ठाण्यातील फोन बंदला पूर्णविराम, थेट मोबाईलवर पोलीस अधिकारी व्यवस्था लागू. शहरातील एखाद्या ना एखाद्या पोलीस ठाण्यात फोन लावला असता फोन बंद आहे असे उत्तर मिळणे नित्याचे झाले होते. त्यामुळे गुन्हेगारी, तक्रारी व आपत्कालीन प्रसंगी नागरिकांचा पोलिसांशी संपर्क तुटत होता. मात्र आता या समस्येला कायमचा पूर्णविराम मिळाला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी महाराष्ट्रात प्रथमच थेट मोबाईलवर पोलीस अधिकारी ही अभिनव व प्रभावी व्यवस्था राबविण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी, विविध शाखांचे प्रभारी तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंत्रालयीन शाखा प्रमुखांना स्वतंत्र मोबाईल हँडसेट व सिम कार्ड देण्यात आले आहेत. हे मोबाईल संबंधित पोलीस ठाणे किंवा शाखेकडे कायमस्वरूपी राहणार असून अधिकारी बदली झाला तरी क्रमांक बदलणार नाही. या उपक्रमामुळे नागरिकांना थेट पोलिसांशी संपर्क साधणे सुलभ झाले आहे. पारंपरिक टेलिफोन यंत्रणेवरील अवलंब कमी होणार असून इचलकरंजी शहराला याचा विशेष लाभ झाला आहे. दीर्घकाळ त्रासदायक ठरलेल्या फोन बंद समस्येला अखेर पूर्णविराम मिळाल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. तर मोबाईल नंबर यादी पाहण्यासाठी सदर बातमीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर यादी पहा. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.